Hello everyone, good evening. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला तर आज आहे आषाढी एकादशी, म्हणजे वर्षाची सगळ्यात मोठी एकादशी असते. तसं तर पंढरवारी एकादशी प्रत्येक महिन्यातनं दोनदा येत असते, पण आता जी आषाढी एकादशी आली आहे ही वर्षातनं एकदाच येत असते आणि ही सगळ्यात मोठी एकादशी असते वर्षातली. म्हणूनच आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं आणि तुकाराम महाराजांचं दर्शन करायला निघालो आहे. तर इथे मी, प्रीतम आणि अवयू आम्ही तिघंसुद्धा रेडी झालो आहे आणि निघता निघताच बघा तर लाईट गेली लिफ्टजवळची आणि आम्ही पाच मिनटं वाट बघितली की लाईट येईल आणि आपण लिफ्टने जाऊ. लाईट तर आली पण लिफ्ट रिसेट व्हायला भरपूर वेळ घेत होती, म्हणून आम्ही डिसाईड केलं की चला आपण पायीच जाऊया. म्हणून मी इथे प्रीतमला दोन तीनदा बोलली की चल पायी जाऊ पायी जाऊ, पण तो काही रेडी होत नव्हता. फायनली तो रेडी झाला. त्याचं असं होतं की पाऊस येतो आहे, बाहेरचं वेदर भरपूर असं थंडगार झालं आहे, तर जायचं की नको असं त्याच्या मनात प्रश्न येत होता. पण मी फार जिद्द करून बसली होती की आज मला दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आहे. नॉर्मली असं होतं ना की आमचं एक ते दोनदा पंढरपूर जायचा प्लॅन झाला आहे, पण तिथे काही आम्हाला जायचा मुहूर्तच निघत नाही आहे. पण जवळच आमच्या घराजवळ एक विठ्ठल रुक्मिणीचं खूपच छान असं मंदिर आहे आणि अगदी अर्ध्या ते एक किलोमीटरच्या डिस्टन्सवरच आहे, जास्ती काही लांब नाही. म्हणून मी प्रीतमला जिद्द केली की चल आज जाऊया आपण आणि तो कन्व्हिन्स झाला. तो बोलला की मी आत येणार नाही, पण हां मी तुला घेऊन चलते. म्हटलं चालेल मला, पण घेऊन चल. चला तर आता प्रीतम पण त्याची गाडी काढते आणि अवीची फार दगदग सुरू झाली आहे की जायचं आहे बाबांजवळ, कारण गाडी जसं कसं निघत असेल तसं त्याला पळत पळत बाबांजवळ जायचं असते. बघा तर बोलता बोलताच आम्ही मंदिराजवळसुद्धा येऊन पोहोचलो. भरपूर पाऊस येऊन गेला होता, जस्ट पाच मिनटं झाले असेल पाऊस थांबला आहे आणि असं वाटलं की तो माझ्यासाठीच थांबला आहे की माझंसुद्धा दर्शन व्हावं म्हणून, कारण भरपूर वेळ पाऊस येत होता म्हणूनच प्रीतम नाही नाही म्हणत होता. पण नशिबाने पाऊस थांबला आणि आम्ही मंदिराजवळ मंदिरात जायला निघालो. बघा इथे ना मंदिर आहे, ह्या मंदिराची मी याच्या आधीसुद्धा तुम्हाला ओळख करून दिली आहे. भरपूर छान असं मंदिर आहे, लोहगावला हे मंदिर आहे आणि इथेच आज संडे असल्यामुळे भरपूर मोठा मार्केटसुद्धा भरतो. आणि इथली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे रोज हरिपाठ होत असते आणि रोज भजनसुद्धा होत असते. खूपदा मनापासून इच्छा होत असते की यार जायचं जायचं, कधीतरी जाऊन बसायचं, ते देवाचे दोन शब्द कानावर पडतील. पण खरं तर अवयव झाल्यापासून ते अजिबातच शक्य होत नाही आणि अवयव व्हायच्या आधीसुद्धा शक्य होत नव्हतं, कारण मला घरी ऑफिसमधनं येईपर्यंत आठ वाजून जायचं, तर ते काही श शक्यच होत नव्हतं. बघा तर इथे असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, खूपच छान असं मंदिर आहे आणि तिथेच तुकाराम महाराजांचं सुद्धा खूप मोठी अशी मूर्ती ठेवली गेली आहे आणि यांची खूप मोठी अशी आणि खूपच दर्पण येणारी मूर्ती इथे आहे. आणि जेव्हा कधी मी इथे जाते ना तर इतकं मन माझं प्रसन्न होतं. खूपदा मला फ्रस्ट्रेशन होतं, काही गोष्टींमुळे मी खूप निगेटिव्ह फील करते, डिप्रेशन होत असते, पण जेव्हा कधी मी इथे येते मला खूपच छान असं वाटत असते. आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळे बघा बायका किती छान मस्त फुगड्या खेळत आहे. फुगड्या खेळून झालं की ते एकामेकांचे पायसुद्धा लागतात. याच्या मागचं रिझन तर मला माहिती नाही, पण ते बघून खरंच दर्पण आलं आणि खूपच मन असं प्रसन्न झालं माझं इथे.
एक ते दीड महिन्यापूर्वी इथे मी यायची, दोन ते तीन दिवस आली. इथे सप्ताह असतो आठ ते नऊ दिवसांचा. मस्त इथे भाषण केलं जातं. भाषण झाल्यानंतर भरपूर इथे जेवणाची सुद्धा सुविधा असते, सगळ्यांसाठी जेवण पण असतं आणि खूपच मस्त सगळे इथे डान्ससुद्धा करत होते. लहान लहान मुलीसुद्धा इथे खूप मनापासून सगळ्या गोष्टी ऐकत होत्या आणि मस्त भजन सुरू होतं. नॉर्मली वारकरी लोक जे असतात ते आळंदीहून पंढरपूर पायी यात्रा करतात. त्यांची पंधरा दिवसांची यात्रा असते आणि ते पुण्याहूनच जात असते. हडपसर या रस्त्याहून सासवड मार्गे ते पुढे जातात. एकदा मला मिळालं आहे पालखीला हात लावून दर्शन करायचं, खूप छान वाटलं होतं त्यावेळेस. पण त्यानंतर काही शक्य झालं नव्हतं कधीही पालखीला जवळून बघायचं, पण एकदा दर्शन झालं आहे मात्र. आणि इथे बाहेर खूपच छान असं वातावरण झालं होतं. इथे मोठं एक वडाचं झाडसुद्धा होतं, जिथे मी वटसावित्री पौर्णिमेसाठी एकदा आली होती मागल्याच्या मागल्या वर्षी. आणि त्यानंतर मी एकदम साध्या पद्धतीने घराजवळच दर्शन घेत असते वटसावित्री पौर्णिमाचं. त्यानंतर मी घरी आली आणि आज उपवास माझ्या दोन्ही वेळेचा होता. उद्या माझी बारस सुटणार होती, म्हणून आता सायंकाळसाठी सगळा फराळ वगैरे बनवून घ्यायचं म्हणत होती. आणि प्रीतम, मी खूप वेळपर्यंत माझा ट्रायपॉडच शोधत होती की कुठे ठेवण्यात आलं आहे, कुठे ठेवण्यात आलं आहे, म्हणून मी फोन फ्रीजवरच ठेवला आणि शूटिंग स्टार्ट केली. कारण आठ वाजत आले होते, मला वाटते पावणे आठ झाले होते आणि मला अर्ध्या तासात सगळं आवरून घ्यायचं होतं, कारण अवयूलासुद्धा भरपूर भूक लागली होती, तो भरपूर रडत होता. मी त्याला मखाने चिवडा वगैरे दिलं, पण शेवटी जेवण ते जेवणच असतं. वरणभातसुद्धा त्याला भरवलं, पण त्याला ते काही खायचं नव्हतं, त्याला काहीतरी असं थोडंसं स्पायसी वगैरे हवं होतं, म्हणून मला अर्ध्या तासात सगळं आवरून घ्यायचं होतं. प्रीतम बोलला मी अर्ध्या तास त्याला सांभाळते आणि तू पटापट काय तुला बनवायचं ते बनवून घे. तर आज मी मेन्यूमध्ये बनवणार आहे भगरचे पराठे, पापड थोडेफार तळून घेईल, त्यानंतर मठ्ठा बनवणार आहे दहीचा आणि त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडीसुद्धा मी बनवणार आहे. नॉर्मली ज्या दिवस ज्या दिवशी माझा दोन्ही वेळेचा उपवास असतो त्याच्यात जो इव्हिनिंगची जे जेवण असतं ते मी बनवत नसते, कारण प्रीतमलासुद्धा असल्या गोष्टी जे साबुदाणा किंवा पराठे हे सगळं खायला भरपूर आवडत असते, म्हणून मग मी नेहमी असंच काहीतरी बनवते आणि प्रीतम आणि मी हेच एन्जॉय करतो. आणि आज खरंच खूप चांगला दिवस आहे, कारण अव्यूलासुद्धा हे जे भगरचे मी पराठे बनवले होते ते भरपूर आवडले होते. आज मी काय केलं, शेंगदाणे, मिरची आणि जिरं हे सोबत वाटून घेतलं. आता मी सर्वात आधी तसं तर साबुदाणाच बनवते आहे. तर झालं असं की हे जे मी आता मिश्रण बनवून घेतलं आहे शेंगदाण्याचं, मिरची आणि जिरेचं, याच मिश्रणाने मी तीनही वस्तू बनवले. ते कसे बनवले ते सांगतेच मी तुम्हाला. खूपच सिंपल आपल्या साबुदाण्याची खिचडी असते. यात मी कढीपत्ता आणि जे आता मी बनवलेलं वाटण होतं ते घातलं आणि त्यानंतर मग थोडंसं त्याला कमी आचेवरच भाजून घेतलं, कारण मी शेंगदाणे आधी भाजून ठेवले नव्हते म्हणून त्याला आधी भाजून घेणं खूप गरजेचं होतं, अदरवाईज ते खूप चिकट असे वाटले असते. त्यानंतर थोडं मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर त्याला परत परतून घेतलं एक ते दोन मिनटं आणि त्यानंतर लगेच मी त्यात एक बटाटा घातला. थोडा मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता, कारण प्रीतमला आणि मला साबुदाण्यामध्ये बटाटा जास्ती आवडतो म्हणून बटाटे वगैरे चांगले असे मिक्स करून घेतलं त्या वाटणाबरोबरच. त्यालासुद्धा दोन ते तीन मिनटं चांगलं भा असं भाजून घेतलं त्याचं मिश्रणाबरोबर, ताकी त्याचं जे मीठ वगैरे आहे ते सगळं त्याला पण लागलं पाहिजे. त्यानंतर त्यात मी साबुदाणा घातला आणि आम्ही दोघंच असल्यामुळे मी थोडासाच साबुदाणा बनवते आणि त्याचबरोबर कारण मी पराठेसुद्धा बनवणार आहे तर ते एवढं काही खाल्लं जात नाही. यातसुद्धा साबुदाणा उरलाच होता म्हणून थोडासाच घेतला होता. आणि त्याचबरोबर मग मी थोडीशी साखरसुद्धा घालत असते, कारण त्याने चांगला टेस्ट येतो. आणि याला चांगलं असं हलवून घ्यायचं आणि बघा कशी मस्त मोकळी अशी आमची साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. त्यानंतर मी भगर ऑलरेडी अर्ध्या तासापूर्वीच पाण्यात भिजत घातलं होतं. आता जे आपण ऑलरेडी वाटण करून ठेवलं त्यातलं थोडंसं साईडला काढून बाकी सगळ्यात मी माझं भगर जे भिजू घातलं होतं ते सगळं वाटण करून घेतलं. थोडंसं पाणी घालायचं, कारण एकदम आपल्याला स पातळ असं नको असतं, थोडंसं असं थोडंसं जाडसर असलं तरीसुद्धा चालणार असतं. त्यानंतर त्यात आपण दही घालायचं, तुम्हाला जसं आंबट आवडत असेल तसं. तसं तर पुण्यात असं आंबट दही मिळत नाही, साधं सारखंच दही असते. ते मी दोन चमचे घातले. त्यानंतर एक बटाटा यातसुद्धा घातला आहे आणि बटाट्याबरोबरच मी एक काकडी घातली आहे. काकडीला मी किसून घालणार आहे, याने त्याचं त्याचं तसंही त्याचं पाणी सुटतंच आणि जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी असते तसं त्याचं कन्सिस्टन्सीसुद्धा येत असते. या सगळ्याला यात मी हा मीठ घातलं आहे आणि त्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच सात मिनटं याला असंच राहू द्यायचं, कारण आता काकडीचंसुद्धा पाणी सुटणार आहे आणि ते व्यवस्थित एकजीव होईल. याला पाच ते सात मिनटं झा होईपर्यंत मी माझ्याकडे वेळ होता तर मी थोडं माझे जे मठ्ठा आहे ते सुद्धा बनवून घेतलं, दही घेतलं आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते एक चमचे फक्त साईडला काढून ठेवलं होतं तेच घातलं, थोडं मीठ आणि एक चम्मच साखर असं त्याचं वाटण करून मिक्स करून याला मग ब्लेंड करून घेतलं. बघा मस्त गाढं झालं आहे. यात मी थोडं पाणी घालेल, कारण एवढं जास्ती गाढं मला नको होतं, थोडं पातळच हवं होतं. आणि खरंच हा मठ्ठा खूपच जास्ती टेस्टी झाला होता, आंबटही नाही आणि गोडही नाही आणि खूपच टेस्टी होता. तुम्ही नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करा. त्यानंतर आता मी माझे पराठे बनवायला घेऊन घेईल. पराठे पहिला झाला, देवाला नैवेद्य झालं की सर्वात आधी अवयूला भरवायचं डिसाईड केलं, कारण त्याला भरपूर अशी भूक लागली होती. आता काय झालं ना, माझा तवा सकाळी स्वयंपाक मी करून ठेवला होता. आज आमच्याकडे गेस्ट आले होते. खरं सांगायचं तर आज आजी जे आमच्याकडे गेस्ट आले होते मामा, त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी गेली आहे. तर माझं घर असं भरपूर शांत शांत वाटत आहे, कारण तिची सवय झाली होती मला मला इतकी मदत करत होती ती. तर आज हाताहाताला असं सवय येत म्हणजे असं बोलणं येत होतं, माय मला हे करून देते का, माय मला लसण सोलून देते का.
पण ती गेली ना खरं तर खूपच वाईट वाटत होतं, म्हणजे असं मन भरून आलं होतं आणि डोळ्यातसुद्धा पाणी येत होतं. पण कधी ना कधी ती जाणारच होती हे सुद्धा आम्हाला माहिती होतं. पण एक असं असं होऊन जातं की घरी म्हातारं माणसं आहे, आपल्याकडे कोणतरी आहे आपल्या मदतीला किंवा आपल्या सहवासाला, आपल्याला बोलायला कोणतरी आहे घरात, हे माहिती असताना एक वेगळीच मजा असते, एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन असते. आणि ती जायच्या दोन ते तीन दिवसाआधीपासूनच मी तिला म्हणत होती, माय नको जाऊ, इथेच राहा आमच्याबरोबर, काही टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळं करू तुझं. पण शेवटी तिचा मुलगा आहे आणि म्हातारपण आल्यावर प्रत्येकच बाईला असं वाटतं की आपल्या मुलाबरोबरसुद्धा आपलं आपला वेळ जावा. म्हणून मी जास्ती काही तिला फोर्स केला नाही. म्हटलं तुझी कधीही इच्छा झाली तर कधीही आमची घर आमच्या घराचे दार तुझ्यासाठी नेहमीच उघडे आहे, तू कधीही आमच्याकडे येऊ शकतेस. चला तर बोलता बोलताच बघा माझा प पहिला पराठासुद्धा रेडी झाला आहे. याला पुढे मागे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. कमी आचेवरच याला बनवा, कारण हे शिजलंसुद्धा पाहिजे अदरवाईज. आणि हे पराठे ना खरंच खूप टेस्टी असतात, वरून असे मस्त क्रिस्पी होतात, आतमधनं एकदम मस्त सॉफ्ट होतात. बघू शकता तुम्ही, अजिबात लागलासुद्धा नाही आहे खाली. चला तर माझा पराठा रेडी झाला आहे. मी देवाची प देवाला नैवेद्य वगैरे दाखवून देते. तुळशीजवळसुद्धा आज नैवेद्य दाखवलं होतं, देवालासुद्धा नैवेद्य दाखवलं होतं. तुम्ही माझा शॉर्ट बघितला असेल त्यात तुम्हाला दिसेलच. चला तर आता मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं आहे ऑलरेडी. आणि आता मी प्रीतमला ताट देते. देव नैवेद्याचीच ताट त्याला दिली होती मी, कारण त्याला भूक लागलीच होती आणि सगळंच तो खाणार होता. नॉर्मली मी नैवेद्याची ताट त्यालाच देते जे नैवेद्याच्या ताटातलं सगळं खाणार असते. कधी मी तर कधी प्रीतम, असं सुरू असते आमचं. त्याचबरोबर आज खरंच दिवस चांगला होता यासाठी, कारण अवयूलासुद्धा हा पराठा भरपूर आवडला आणि त्याने पूर्णपणे एक पराठा खाल्ला आणि माझं खरंच इतकं मन प्रसन्न झालं की अशी कोणती तरी गोष्ट मी वेगळी बनवली आणि त्याला खूप आवडली. अशा प्रकारे आमचा आषाढी एकादशीचा स्पेशल मेन्यू झाला, दर्शन झालं आणि दिवस खूपच छान होता, मस्त मन प्रसन्न झालं. चला तर माझ्या व्लॉगची मी एंडिंग करते. असंच आपण नवीन व्लॉगला भेटू. नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही ठेऊरी ठेऊरच्या गणपतीला गेलो होतो, जो की एक अष्टविनायकमधला गणपती असतो. तिथे जाऊनसुद्धा खूपच मस्त मन प्रसन्न झालं होतं. त्याचं त्याचासुद्धा मी व्लॉग बनवला आहे आणि नेक्स्ट व्लॉग मी तोच अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. चला गाईज, बाय, टेक केअर.